तर तयार आहे आपली ही थाली. नवरात्रीनिमित्त आपण देवीला नैवेद्य बनवत असतो, तो छान chhole puri, मसाला भात, कढी आणि हलवा याचा नैवेद्य असते आणि आज आपण हीच थाली बनवलेली आहे. तुम्हाला नवरात्रीच्या अष्टमीला, नवमीला नैवेद्य बनवताना थोडं सोपं होईल यासाठी. तर इथे मी 1 वाटी चणे रात्रभर भिजत ठेवले आणि दुसऱ्या दिवशी ऑलमोस्ट ते 2 वाटी झाले होते फुलून आणि नंतर ते मी 1 वाटी काढून ठेवले चणे आणि 1-1.5 वाटी मी कुकरला लावून मस्त उकळून घेतले हे चणे छान सॉफ्ट होईपर्यंत. तर इथे मी चणा मसाला बनवण्यासाठी मसाला बनवून घेत आहे, पेस्ट बनवून घेत आहे. तर इथे मी 2 कांदे घेतले आहे, एक छोटा आणि एक मोठा. त्यामध्ये 3 मिरच्या टाकून घेतल्या आणि 10 ते 12 साधारण लसूण कड्या टाकून घेतल्या किंवा लसूण पाकळ्या म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी अद्रकचे तुकडे टाकून घेतले साधारण 2-3. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला यामध्ये आणि एक मोठा टोमॅटो कापून यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर ग्रेव्हीला छान दाटसरपणा यावा यासाठी मी 2.5 चमचे खोबरा किस टाकून हे छान दरदरीत मिक्सरला वाटून घेतलं. त्यानंतर इथे हे पेस्ट आपली तयार आहे. कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा मी तेल टाकून घेतलं. चना मसाला बनवायचं म्हटलं तर खूप जास्त तेल टाकायचं नाही. चना मसाला किंवा chole म्हणू शकतो आपण याला, कारण सारखीच आहे रेसिपी. त्यानंतर इथे मी तेल छान गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आणि जेवढी आपण पेस्ट किंवा मसाला जो बनवून घेतला आहे त्यापैकी अर्धा मसाला यामध्ये टाकून घेत आहे मी. आपल्याला चणे बनवण्यासाठी हा मसाला वापरायचा आहे अर्धा, आणि अर्धा मसाला मी मसाले भात बनवणार आहे तर त्यासाठी वापरणार आहे, म्हणून अर्धा मसाला वेगळा ठेवला. लवकर फ्राय व्हावा तेलात यासाठी मी मीठ टाकून घेत आहे. मीठ साधारण यामध्ये आपण चवीपुरतं टाकून घ्यायचं, भाजीला जितकं लागते तेवढं. चणे शिजवताना सुद्धा त्यामध्ये मी मीठ टाकलेलं होतं कुकरमध्ये, त्यामुळे तेही लक्षात ठेवायचं जर तुम्ही मीठ टाकून चणे शिजवत असणार तर. तर इथे मी बाकीचे सुके मसाले आहे ते टाकून घेणार आहे. मसाला फ्राय झाला तेलामधला की त्यावर तेल सुटते आणि नंतर आपल्याला हे सुके मसाले यावर टाकायचे आहे. तर इथे मी सुके मसाले किती टाकले त्याचं प्रमाण हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. तर हे मसाले टाकल्यानंतर सुद्धा छान हे फ्राय करून घ्यायचं किंवा परतवून घ्यायचं आणि यालासुद्धा तेल सुटेपर्यंत थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं मस्तपैकी. आता जे आपण चणे उकळून घेतले आहे त्यामधलंच मी यामध्ये पाणी टाकून घेतलं थोडंफार. ते पाणी गरम होतं आणि मस्तपैकी पाणी टाकून हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडं कमी वाटलं पाणी तर आणखीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून तो मसाला छान शिजून जाईल, फ्राय होईल तेलामध्ये आणि वरती छान तेल सुटेल. अशा प्रकारे तुम्ही कमी तेलामध्ये मसाल्याची भाजी बनवू शकता. छान त्याला तर्री सुटण्यासाठी आपण जास्त तेल वापरतो, पण जास्त तेल बरेच जण आता खाणं अवॉइड करते, त्यामुळे कमी तेल वापरूनसुद्धा आपण भाजी छान चमचमीत झणझणीत अशी बनवू शकतो. त्यानंतर इथे छान तेल सुटलेलं होतं वरती आणि मी पूर्ण चणे यामध्ये टाकून घेतले आता.
वरून मी आणखी थोडंसं पाणी ॲड केलं यामध्ये. मला घट्टपणा थोडा जास्त जाणवत होता, त्यामुळे तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करू शकता, थोडं पाणी जास्त कमी तुम्ही करू शकता. तर साधारण 1 वाटीभर मी पाणी यामध्ये आणखी टाकून घेतलं आणि मस्तपैकी 10 ते 12 मिनिट उकळून घ्यायची ही भाजी. मीडियम फ्लेमवर, मीडियम टू लो फ्लेमवर उकळून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता मस्तपैकी साईडने तर्री त्याला सुटलेली आहे किंवा तेल सुटलेलं आहे आणि भाजी शिजलेली आहे. तर इथे मी 2 मिरच्या छान अशा उभ्या कापून यामध्ये टाकून घेतल्या आणि कोथिंबीर टाकली. मस्तपैकी मिक्स करून घेतली भाजी. बघू शकता तुम्ही छान तेल सुटलेलं आहे यावर. आणि आता गॅस बंद करून घेतला. आता हे साईडला उचलून ठेवायचं आणि लगेच दुसऱ्या पदार्थाची तयारी करायची. तर इथे मी मसाला भात बनवण्यासाठी तयारी करून घेतलेली आहे. साधारण 2 ते 3 छोटे छोटे कोबीचे फुलं घेतले आणि ते छान असे छोट्या छोट्या पद्धतीने कापून घेतले किंवा तोडून घ्यायचे. त्यानंतर बटाटा घेतला एक मोठ्या साईजचा, असा सोलून त्याला मस्त मोठे मोठे त्याचे पीस करून घेतले आणि चणेसुद्धा घेतले. मी मसाले भातामध्ये चणेसुद्धा वापरणार आहे. तुम्हाला आधीच सांगितलं होतं की अर्धा एक वाटी मी चणे काढून घेतले होते हा मसाला भात बनवण्यासाठी. आता कोबी स्वच्छच होती अगोदरच, त्यामुळे जास्त काही धुवायचं असं काम पडलं नाही किंवा गरम पाण्यानं वगैरे धुवायचं काम पडलं नाही. मी साध्या नॉर्मल पाण्याने कोबी धुवून घेतली स्वच्छ. त्यानंतर कुकरमध्ये हा मसाला भात बनवणार आहे. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. कुकरमध्ये लवकर होते, म्हणजे असं जास्त जेव्हा आपल्याला काम असलं तेव्हा कुकरचा वगैरे उपयोग केला तर फारच चांगलं असते. जास्त जेव्हा स्वयंपाक बनवायचा असलं तेव्हा तर कुकरमध्ये लवकर 1-2 शिट्टींमध्ये होऊन जाते भात. तर इथे मी कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलं. खडे मसाले तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता यामध्ये. जर तुम्हाला खडे मसाले नाही टाकायचे असेल, नाही टाकले तरी चालते, किंवा तुम्ही गरम मसाला पावडर जे असते ते तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. याचवेळी तुम्ही जिरंसुद्धा टाकून घेऊ शकता अर्धा चमचा. पण मी मसाल्यामध्ये सगळं काही व्यवस्थित टाकलेलं आहे. लसूण अद्रकची पेस्ट वगैरे वेगळं टाकायचं काहीच काम पडत नाही आणि कढीपत्ता पण यामध्येच आहे, त्यामुळे वेगळं काही टाकायचं मला काम पडलं नाही. जेवढी पेस्ट उरलेली होती तेवढी पूर्ण यामध्ये टाकून घेतली आणि मस्तपैकी तेलामध्ये ही पेस्टसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट फ्राय करतानासुद्धा हे लक्षात ठेवायचं की याला वरती तेल सुटेपर्यंत थांबायचं किंवा फ्राय होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये बाकी सगळे मसाले टाकायचे. तर सुके मसाले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे मी कोणते किती घेतले. तर अशा पद्धतीने मी सुके मसाले घेतले सगळे, गरम मसाला, धनिया पावडर, हळद, तिखट, मीठ हे सगळं काही घेऊन मी यामध्ये टाकून घेतलं. आणि तुम्ही एव्हरेस्टचा जो व्हेज बिर्याणी मसाला आहे तो सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता, त्याने सुद्धा चव खूप छान येते. पण आपल्याकडे जर गोडा मसाला किंवा गरम मसाला घरगुती असेल तर तो टाकायचा, त्याने सुद्धा छान चव येते.
त्यानंतर ह्या ज्या भाज्या धुवून घेतल्या होत्या त्या मी टाकून घेतल्या. आपल्याकडे अवेलेबल असेल त्या भाज्या आपण वापरू शकतो, जसं की गाजर, मटार, शिमला मिरची, बीन्स, असं सगळं काही जे काही असेल तुमच्याकडे ते तुम्ही मसाले भातामध्ये वापरू शकता, कारण मसाले भात कसाही बनवला तरी छानच लागतो. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि भाज्यांमध्ये थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये जे मसाला लागून होता त्यामध्ये पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी यावर थोडा वेळ झाकण ठेवलं मी आणि अगदी 1-2 मिनटासाठी मी या भाज्या शिजवून घेतल्या. तोपर्यंत आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त भाज्या थोड्या शिजलेल्या आहे. 2 मिनटासाठी मी शिजवून घेतल्या ह्या भाज्या. आता इथे मी जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते ते टाकून घेत आहे. तर हा मसाला मी साधारण 2 ते 3 वाटी तांदूळ घेतले त्यासाठी बनवलेला आहे. तर 3 वाटी तांदूळ घेतले की एवढा मसाला पुरेसा होतो, व्यवस्थित असा भात होतो. आता पूर्ण तांदूळ टाकून झाले की छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये गरम पाणी नाही टाकलं तुम्ही तरी चालते. कुकरमध्ये आपण बनवत आहे भात म्हणून जर आपण एखाद्या पातेल्यामध्ये भात बनवत असेल तर त्यामध्ये तुम्हाला गरम पाणी टाकणं आवश्यक राहील, पण आपण कुकरमध्ये बनवत आहे तर थंड पाणी टाकायचं चालते. थंड पाणी टाकलं तरी. तर इथे मी थंड पाणी टाकून घेत आहे, थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं. आणि हे पाणी टाकल्यानंतर मोजायचं किती आपण टाकलं ते, कारण पाण्याचा रंग बदलून जातो त्यामुळे आपल्याला दिसत नाही आपण किती पाणी टाकलेलं आहे ते. तर इथं साधारण अर्धा बोट बुडेल एवढं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवलेलं आहे मोजून किती पाणी टाकलेलं आहे तर. आणि आता या कुकरचं झाकण बंद करून मस्तपैकी 2 शिट्या काढून घ्यायच्या आणि 2 शिट्यांमध्ये हा भात रेडी होतो. जास्त वेळ ठेवायचं अगदीच काम पडत नाही आणि छान पूर्णपणे थंड झाल्यावर नंतरच कुकर उघडायचा, जेणेकरून भात छान बनतो. त्यानंतर इथे मी कढी बनवून घेणार आहे. कढी बनवण्यासाठी मी साधारण 1.5 वाटी दही घेऊन घेतलं, आंबट दही घेतलं, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं, साधारण 1 ग्लास पाणी टाकलं. हे भांडं आहे असं उंच आणि त्यामध्ये छान फिरवता येते म्हणून मी हे भांडं प्रिफर करते. 1 ते 2 ग्लास यामध्ये पाणी बसते. तर इथे मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा साधारण बेसन टाकून घेतलं. म्हणजे 1 ते 1.5 चमचा बेसन टाकलं तर जास्त घट्टसुद्धा होत नाही कढी आणि खूप जास्त पातळ पण होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, कढी बनवताना फुटत नाही, त्यामुळे बेसनाचं प्रमाण हे योग्य असायला पाहिजे कढी बनवताना. हे छान रवीने घुसळून घेतलं. थोडंसं टेस्ट करून बघायचं कितपत आंबट आहे, त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲडजस्ट करत राहायचं. आता इथे एक पातेलं ठेवलं ज्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल अगदी कमी टाकायचं, कढी बनवताना खूप जास्त तेल नाही टाकायचं. त्यानंतर यामध्ये इथे मी जिरं, मोहरी आणि मेथी दाणा हे घेतलेलं आहे. जिरं, मोहरी, मेथी याचं प्रमाण साधारण अर्धा चमचापेक्षा कमीच आहे, कारण आपण कढी कमी प्रमाणात बनवत आहे त्यामुळे कमीच प्रमाण याचं घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता जिरं, मोहरी आणि मेथीदाणा. मेथीदाणा कढी बनवताना आवश्यक असते टाकणं, त्यामुळे मेथीदाणा टाकायचा.
पटकनच हे तेलात फुललं की त्यामध्ये लगेचच मिरच्या टाकायच्या. साधारण 3 मिरच्या मी कापून घेतल्या होत्या आणि या मिरच्या टाकून घेतल्या मी या तेलामध्ये. त्यानंतर साधारण 3 लसूण पाकळ्या मी कापून टाकून घेतल्या आहे यामध्ये आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा थोडासा. पण मोठ्या जास्त प्रमाणात जर कढी बनवत असेल तर जास्त टाकायचा, कमी प्रमाणात जर कढी बनवत आहे तर कढीपत्ता थोडा कमी टाकायचा. अगदी पाव चमचापेक्षाही कमी मी हळद टाकून घेतली. सोबतच मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आणि सोबतच तुम्ही अर्धा चमचा वगैरे किंवा पाव चमचा धने पावडर यामध्ये टाकून घेऊ शकता. आता जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते परत एकदा मिक्स करून यामध्ये ओतून घ्यायचं. तर 1 वाटी मी यामध्ये आणखी पाणी टाकून घेतलं, कारण त्याचा आंबटपणा थोडा जास्त होता आणि त्या भांड्यामध्ये तितकं पाणी बसत नव्हतं, त्यामुळे मी आत्ता ते पाणी टाकलं आहे 1 वाटी थोडं जास्त. आणि अगदी अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची, म्हणजे मस्त त्याची खट्टी मिट्टी अशी चव येते. साखर नक्की टाकायची कढी बनवताना. आता या कढीला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतरही साधारण 1-2 मिनिट उकळून घ्यायची ही कढी कमी गॅसवर, जेणेकरून त्याच्यामध्ये जेही आपण साहित्य टाकले आहे त्याचा फ्लेवर त्याला छानपैकी येतो. बेसनाचं प्रमाण जर परफेक्ट असलं तर कढी तुम्ही कितीही वेळ गॅसवर ठेवली तर ती अजिबात फुटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने कढी नक्की बनवून बघा. तर आता तुम्ही बघू शकता मी साधारण 1 ते 2 मिनिट गॅसवर कढी ही उकळून घेतली आहे. कोथिंबीर टाकली. कोथिंबीर नेहमी शेवटी टाकायची कढीमध्ये, जेणेकरून त्याचा फ्लेवर खूप छान येतो. अगोदरच जर टाकली तर त्याचा फ्लेवर काहीच राहत नाही, वाफेने निघून जातो. तर आता तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे आणि कढी छान आपली उकळलेली आहे. तर आता आपल्याला बनवायचे आहे पुऱ्या. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी साधारण 2 वाटी कणिक घेतली, म्हणजे गव्हाचं पीठ. तुम्ही पुऱ्या बनवण्यासाठी यामध्ये रवासुद्धा टाकू शकता. छान तुम्हाला कडक आणि कुरकुरीत थोड्यापैकी अशा पाहिजे असेल पुऱ्या तर तुम्ही यामध्ये रवा टाकू शकता. तर इथे मी मीठ टाकून घेतलं थोडंसं, अगदी अर्धा चमचा, आणि घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा. आणि पुरी बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं, नेहमी आपण नागपंचमीला किंवा केव्हाही पुऱ्या जेव्हा बनवतो अधूनमधून तेव्हा पुऱ्या बनवताना लगेचच गोळा भिजवायचा आणि लगेचच पुऱ्या करायच्या त्याच्या. अजिबात त्याला 10-15 मिनिटासाठी रेस्ट वगैरे करायला ठेवायचं नाही. लगेच पुऱ्या बनवल्या की तेल त्याला कमी लागते, त्यामुळे पुऱ्या बनवताना ही टिप्स नेहमी लक्षात ठेवायची. पुरी बनवताना कणिक भिजवल्याबरोबर त्याच्या लगेचच पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर इथे मी अगदी थोडंसं तेल यावर टाकून घेते आणि परत एकदा हा जो गोळा आहे तो छान मळून घेते आणि मस्तपैकी याच्या छोटे छोटे बॉल बनवून किंवा छोटे छोटे गोळे करून याच्या पुऱ्या लाटून घेत आहे. तर याचे छोटे छोटे मी बॉल आता बनवून घेत आहे किंवा गोळे बनवून घेत आहे. पुऱ्या आपल्याला खूप मोठ्या मोठ्या लाटायच्या असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला मोठ्या करायच्या असेल पुऱ्या तर मोठ्या बनवा, मोठे गोळे घ्या मग त्याचे, कारण खूप जास्त पातळ अशी पुरी लाटायची नसते, नाहीतर ती फुलत नाही तेलामध्ये. आणि अशा पद्धतीने मी छोटे छोटे हे गोळे बनवून तयार करून ठेवले, साधारण 4 ते 5. आणि आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर पुरी बनवताना जे हे गोळे बनवले आहे त्याला मी घोळण किंवा कुठलंच कणिक घोळण लावलेलं नाही आहे, तर मी अगदी थोडंसं तेलच त्याला लावलं, या पुऱ्या लाटून घेतल्या. तुम्ही शेप कटरनं किंवा एखाद्या वाटीनं वगैरे त्याला छान गोल शेप पण देऊ शकता. आपण पुऱ्या ह्या तुरंत लाटत आहे, कणिक अजिबात भिजत ठेवलेली नाही, त्यामुळे थोड्याशा काठाने जे आहे थोडेसे वाकडे तिकडे होऊ शकते, पण तशाच पद्धतीच्या या पुऱ्या बनवायच्या आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला अगदीच गोल पाहिजे असेल तर कशाने तरी तुम्ही त्याचा आकार काढून घेऊ शकता गोल. आणि जर थोडा वेळ कणिक मुरली तर पुऱ्यात खूप जास्त तेलकट होतात, म्हणून कणिक अजिबात मुरत ठेवायची नाही आणि लगेचच पुऱ्या लाटून त्याच्या बनवून घ्यायच्या. इथे तेल मी अगदी थोडंसं घेतलं पुऱ्या तळण्यासाठी, कारण लागलं तर परत आणखी घेता येते. तर इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या छान फुलत आहे. अगदी आपण बनवल्याबरोबर पहिलीच पुरी आपण तेलात टाकली की लगेच ती फुलत नाही, पण व्यवस्थित फुलत आहे. तुम्ही बघू शकता पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या छान वाटते खायला. आणि हाय फ्लेमवर मस्त पटापट या पुऱ्या तळून तळून घ्यायच्या आहे. तुम्ही जर नवकन्या भोजन करत असाल तर तुम्ही वेळेवर पण या पुऱ्या तळून घेऊ शकता, जेणेकरून गरमागरम सगळ्यांना खायला मिळेल आणि अशा फुललेल्याच त्या पुऱ्या राहील. तर त्यासाठी तुम्ही वेळेवर सुद्धा करू शकता या पुऱ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकाच बाजूने पुरी लाटायची, तिला अलटून पलटून लाटायचं नाही. आणि ज्या बाजूने आपण लाटतो त्याच ती बाजू वरतीच ठेवायची तेलात टाकताना पण, हे महत्त्वाची टीप आहे. आता सगळ्यात शेवटी मी हलवा बनवून घेत आहे. हलवा हा रव्याचाच बनवत आहे, तुम्ही बनवू शकता छान बदाम हलवा किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला जो आवडेल तशा पद्धतीचा. मी अगदी सिंपल असा हलवा बनवत आहे. तर इथे मी साधारण 1 चमचा तूप घेतलं, 1 ते 1.5 चमचा. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडासा रवा टाकून घेतला. काय आहे ना, माझ्याकडे जास्त हा हलवा आवडत नाही, त्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये मी बनवते आहे. आणि देवीला नैवेद्य दाखवण्यापुरता आणि अगदी थोडा थोडा प्रसादापुरता येईल एवढ्यासाठी मी हा हलवा बनवत आहे. तर अगदी 1 वाटी मी रवा घेतला आणि त्याचाही भरपूर बनतो बरं हलवा. छान मस्तपैकी भाजून घेतला खमंग असा रंग चेंज होईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे रव्याचा. असाच आपल्याला खरपूस लाल रंग त्याचा पाहिजे आहे, तोपर्यंत हा भाजून घ्यायचा. तुम्हाला जर तूप आणखी जास्त पाहिजे असेल यामध्ये तर तूप तुम्ही वाढवू शकता.
पाणी यामध्ये आपल्याला गरम टाकायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे हलवा बनवताना. आणि खूप जास्त ते उडते वरती, त्यामुळे हळूहळू टाकायचं, खूप जास्त घाई करायची नाही. आधी थोडंसं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं, कारण मग त्याचं टेम्परेचर थोडं कमी होते आणि परत पाणी टाकायचं, ही प्रोसेस करायची जेणेकरून आपल्याला कुठली इजा झाली नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित मी पाणी टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. याचे गोळे वगैरे बनत नाही, पण लगेच पाणी टाकल्यानंतर मिक्स करायला लागायचं. तर आधी पाणी टाकून हा छान रवा फुलवून घ्यायचा किंवा फुलू द्यायचा किंवा शिजू द्यायचा त्यामध्ये, आणि नंतरच यामध्ये साखर टाकायची आपल्याला, साखर अगोदरच टाकायची नाही. त्यानंतर मी यामध्ये चिमूटभर अगदी मीठ टाकून घेतलं, ज्याने चव छान येते. आता तुम्ही बघू शकता छान रवा असा फुललेला आहे आणि पाणी टाकल्यानंतर रव्याचा आपण हलवा बनवत आहे आणि खूप छान तो जास्त झालेला आहे. तर 1 वाटी मी रवा घेतला होता, तर एकच वाटी मी साखर घेतली आणि तेवढी साखर टाकून परत हा हलवा जो आहे तो पातळ बनतो, कारण साखरेचं पाणीसुद्धा होते. आणि मस्तपैकी परत तो तितकाच मिक्स करत राहायचा आणि छान कढईला तो जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं, परतवत राहायचं. आता तुम्ही बघू शकता छान त्याला घट्टपणा आलेला आहे. मी इथे थोडेसे अगदी ड्रायफ्रूट्स आणि केसरचे धागे यामध्ये टाकून घेत आहे फ्लेवरसाठी. त्याच्यातच विलायची पावडरसुद्धा मिक्स आहे. मी अशी वेगळी पावडरच त्याची बनवून ठेवलेली आहे, जी थोडीशी टाकली आणि काम मोकळं झालं, म्हणजे वेगवेगळं आपल्याला टाकत बसायची गरज पडत नाही. आणि खूप जास्त ड्रायफ्रूट्स हलव्यामध्ये आवडत नाही, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये टाकते. तर हलवा आपला तयार आहे आणि आता आपण करणार आहे प्लेटिंग. मस्तपैकी मसाले भात असा वाटीमध्ये मी सेट करून घेतला आणि अशा पद्धतीने प्लेटमध्ये तो सर्व केला. तयार आहे मस्तपैकी यम्मी यम्मी असा मसाले भात. त्यानंतर झणझणीत चमचमीत असा चणा मसाला किंवा चण्याची भाजी, त्यानंतर आंबट गोड चवीची कढी आणि नंतर मस्तपैकी गोड असा हलवा आणि त्यानंतर मस्तपैकी गरमागरम फुललेल्या अशा पुऱ्या. आणि हा नैवेद्य देवीला खूप प्रिय असतो, त्यामुळे अष्टमी नवमीला, अष्टमीला तर उपवास असतो, पण नवमीला सगळ्यांच्याच घरी हे पदार्थ बनवले जाते आणि देवीला अशा पद्धतीचा नैवेद्य दाखवला जातो. नवकन्या भोजनसाठी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीचा स्वयंपाक बनवू शकता. फक्त आपण थोड्या प्रमाणात बनवला आहे, तर तुम्ही सेम अशाच पद्धतीने बनवून थोड्या जास्त प्रमाणामध्ये बनवायचं. खूप चविष्ट ही थाळी असते, खूप चविष्ट लागते, खूप कमी वेळामध्ये बनते आणि अजिबात त्याला खूप जास्त असा काही तामझाम नसतो. मस्त चविष्ट ही थाळी बनवून तयार आहे. हे सगळं बनवताना खूप सारे एफर्ट्स देऊन आम्ही हे सगळं काही बनवत असतो आणि मीच नाही तर प्रत्येक यूट्यूबर सगळं काही खूप सारी प्रिपरेशन असते या सगळ्यामागे. खरंच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला जितकं होईल तितकं लाईक शेअर करत जा. शेअर केल्याने भरपूर लोकांपर्यंत या चांगल्या चांगल्या रेसिपीज पोहोचते आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या शेअरिंगमुळे आणि चांगल्या चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट्समुळे खूप जास्त प्रोत्साहन मिळते आणखी नवीन नवीन पदार्थ बनवण्यासाठी आणि व्यवस्थित असं काम करण्यासाठी. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. सगळे पदार्थ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते सगळ्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिस्ट आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपीज कशा वाटल्या यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा आणि पुढचा व्हिडिओ कशाचा बनवायचा याची हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.